वीस वर्ष जे काय सोन्याची अंडी देणारी कोंबडी असं समजून काही लोकांनी काम केलं, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून हे दुर्दैव आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन की आणि कोणी दुसऱ्या लोकांनी कोणी लहान सहान पोरांनी बोललं ठीक आहे, पण तुम्ही नाही. हां हां टीका करा. आणि म्हणून मराठी मतदानाच्या आधी मराठी मराठी म्हणायचं मी आणि तू, आणि निवडून आल्यावर म्हणायचं मराठी माणसाला कोण रे तू. आणि अशी परिस्थिती आमची नाही आहे. एकदाच होतं ते, एवढं आवडला. आणि म्हणून आणि एक आकाशवाणी एकदा होते करताना असे आरोप करा की जो शीशे के घर पे रहता है वो दूसरे के घर पे पत्थर नहीं फेंका करता. आणि हा
करण्याची वेळ नाही, पण साडेतीन करावं लागेल.
बरं,
अध्यक्ष महोदय, रात्री साडेतीन म्हणत नाही, पहाटे साडेतीन म्हणतो.
जाता जाता एक भास्करराव शेर बोलतो. गालिब बोलू का? इर्शाद, ईशा का दिशा, दिशा का ईशा का है? गालिब ता गालिब ता उम्र ये भूल करता रहा, गालिब ता उम्र ये भूल करता रहा, धूल चेहरे पर थी आईना साफ करता रहा. आणि इथं तुमच्या डोळ्यामध्ये धूळ आहे.
ऐकायचं नाहीये का? ऐकायचं नाहीये का? या चर्चेला सुरुवात या चर्चेला सुरुवात आणि चर्चा.
आणि विजयरावांना सगळं माहीत होतं, परंतु तरीसुद्धा त्यांनी ते मुद्दा आणि ओबीसी ओबीसीचा मुद्दा तुम्ही नेहमी महत्त्वाचा मांडलेला आहे की ओबीसीला यामध्ये न्याय मिळाला पाहिजे आणि यामध्ये ओबीसीला आरक्षण त्यामध्ये असलं पाहिजे. आणि त्यामुळे आणि कोणी दुसऱ्या लोकांनी कोणी लहान सहान पोरांनी बोललं ठीक आहे, पण तुम्ही नाही. हां हां नाही, स्थानिक स्वराज्य संस्थांचा हा महाराष्ट्रातला विषय होता आणि आपल्या सुप्रीम कोर्टाने त्याला स्थगिती दिलेली. आणि म्हणून विजयराव तुम्ही ज्येष्ठ सदस्य आहात आणि म्हणून निवडणुका झाल्या नसल्या निवडणुका झाल्या नसल्या तरी प्रशासक जे आहेत आपल्याला माहीत आहेत, प्रत्येक ठिकाणी नानाभाऊ प्रशासक काम करत होते. आणि मला वाटतं आपण जर पाहिलं तर कामाची जी काय प्रगती आहे ती जर आपण सगळा जर त्याची माहिती घेतली तर कुठेही कुठलं काम थांबलेलं नाही आणि त्याप्रमाणे विकास का प्रकल्पांची कामं देखील अध्यक्ष महोदय फास्ट ट्रॅकवर सुरू आहेत. आणि म्हणून येत्या चार महिन्यामध्ये निवडणुका घ्याव्यात असा आदेश आहे. त्याप्रमाणे आपला सांगतो, या ठिकाणी रेल्वेच्या जागेत काम सुरू झालं आहे. हा प्रकल्प जो आहे याचा मास्टर प्लॅन बघा आणि त्यानंतर टीका करा. आणि म्हणून मराठी मतदानाच्या आधी मराठी मराठी म्हणायचं मी आणि तू, आणि निवडून आल्यावर म्हणायचं मराठी माणसाला कोण रे तू, आणि अशी परिस्थिती आमची नाही आहे, असं आमचं नाही भूमिका. अरे त्याच्या मागं उभे राहा, त्याच्या पाठीशी उभे राहा तर सांगा. आणि म्हणून हे सगळे साटे लोटे डेव्हलपर बरोबर झालेले कोणाचे आहेत याचा देखील विचार केला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी फक्त एकदाच होतं ते, एवढं आवडला. आणि म्हणून आणि एक आकाशवाणी एकदा होते आणि भरपूर बाकी आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने काय फक्त स्वार्थ, स्वार्थाचा झेंडा आणि सत्तेचा अजेंडा राबवायचा एवढंच माहीत आहे. एवढं विजयराव तुमच्याबद्दल मी बोलत नाही, तुम्हाला मुद्दाम मी सांगतो की तुम्ही समजदार आहात. स्वय पोरं टोरं बोलली तर समजू शकतो, पण तुम्ही तुम्ही एवढं विरोधी पक्षनेता मंत्री सगळे राहिलेला आहात आणि म्हणून खोटे नाटे आरोप करणं हे सोडून दिले पाहिजे. अरे विकासाला चालना द्या. काय विकास विरोधी सगळे निर्णय घेणारे कोण? काय सगळं आम्ही सरकारमध्ये यायच्या अगोदर काय होतं मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळं ठप्प होतं, सगळे प्रकल्प बंद होते, कारशेड बंद होता, सगळे रस्ते बंद होते. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आम्ही केला, सगळं काय होतं. आणि ह्याला हे तुम्हाला दिसतंय डोळ्यांनी समोर, आणि म्हणून मी बोलतोय जे केलं आम्ही. आणि त्याचबरोबर नाही नाही दिनू मोरे नाही दिसला, मराठी माणूस नाही दिसला, दिनू मोर्या दिसला. आता त्या मोर्याने तोंड उघडलं तर कितीतरी लोकांचा मोर्या होईल. आणि म्हणून बोलताना आरोप करताना आरोप करताना असे आरोप करा कि जो शीशे के घर में रहता है वो दूसरे के घर पे पत्थर नहीं फेंका करता.
अरे आम्ही लोक प्रामाणिकपणे काम करतोय. तुम्हाला सांगतो, कॉन्क्रीटचे रस्ते कधी बघायला मिळाले असते का? आज हा कोस्टल रोड सुरुवात केली बी एम सीने, पण कोस्टल रोडला फास्ट कंप्लीट कोणी केला? अटल सेतू आता जातो ना नव्या मुंबईमध्ये आपण, किती मिनिटामध्ये? पंधरा ते वीस मिनिटामध्ये. हे सगळं आहे ना, हे सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की या, या सगळ्यामध्ये पैसे घेण्याचं काम, भ्रष्टाचार करण्याचं काम हे सगळं आहे. त्याच्या मला त्याच्याशी म्हणजे ह्याच्यामध्ये जायचं नाही, परंतु एवढंच आहे की जेव्हा तुम्ही भ्रष्टाचाराचा आरोप करता त्या आरोपाला आरोप करताना आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता आहे. सगळे सगळे टेप सगळे ॲक्टर दुनिया मोरिया, कॉन्ट्रॅक्टर कोण, कॉन्ट्रॅक्टर कोण तेही बघा, शोधा. टेंडर टेंडर करून मुंबईला विकणारा वेंडर कोण ते पण सांगा, कोण आहे, सगळे बघा, यादी काढा, मग मराठी माणसाच्या बद्दल बोला. आणि मग मराठी माणसासाठी आम्ही काय केलं ते मगाशी आम्ही तुम्हाला सांगितलं. मराठी भाषा असेल, अभिजात भाषेचा दर्जा असेल, विश्व मराठी साहित्य संमेलन असेल, सगळं असेल, जे जे केलं मराठी माणसासाठी ते खुलेआम केलंय. योजना, म्हाडाच्या योजना, बंद पडलेल्या योजना कोणी सुरू केल्या? इथं Jitendra award आले, आता Jitendra award मंत्री होते, त्यांना विचारा, ते नगर विकास खातं माझ्याकडे होतं, जेव्हा यायचे फाईल घेऊन मी सही करायचो की नाही ताबडतोब. आणि त्याचबरोबर त्याच अरे अरे पॉझिटिव्ह घेतलं ना, त्याचबरोबर
अहो तुमची
त्याच बसा, त्याचबरोबर मी मी आप
आव्हाड साहेब तुमची स्तुती घ्यायला नाव घेतलं, बसा.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय आणि हा
करण्याची वेळ नाही, पण साडेतीन करावं लागेल.
बरं,
अध्यक्ष महोदय, रात्री साडेतीन म्हणत नाही, पहाटे साडेतीन म्हणतो.
आणि म्हणून या ठिकाणी जे काम केलं ते काम बोलतंय, आणि काम बोलतंय म्हणूनच महायुतीला झालेल्या विधानसभेमध्ये लँडस्लाईड मॅन्डेट या महाराष्ट्रातल्या जनतेने दिलं. अरे मी इथेच आहे.
काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही यायच्या अगोदर आव्हाड साहेब, मी तुम्ही यायच्या अगोदर सांगितलं किती प्रकल्प रखडले होते, ते आपण कसे नियमामध्ये बदल केले, त्याच्यामध्ये आपण कसे चालना दिली हे मी सांगितलं. आणि हजारो लाखो घरं आता या मुंबईमध्ये होतील. मुंबईकर जो बाहेर गेलेला आहे तो पुन्हा मुंबईत येईल, ही भूमिका आपली होती. आणि म्हणून या ठिकाणी होऊन जाऊ द्या, काय तुम्ही पण काय केलं, आम्ही पण काय केलं, सांगा सांगा, ओपन आपली चर्चा होऊ द्या. आणि म्हणून या ठिकाणी मुंबईसाठी, या मुंबईमध्ये आज मुंबईचे सफाई कर्मचारी सफाई कर्मचारी अध्यक्ष महोदय मुंबई स्वच्छ करतात. खरा मुंबईचा हिरो सफाई कर्मचारी आहे असं मी म्हणायचो. डीप क्लीन ड्राईव्हला जायचो, नाले सफाईला स्वतः मुख्यमंत्री असताना मी गेलो आणि त्या तेव्हा त्यांच्या वसाहतींमध्ये मी गेलो. त्या वसाहती एवढ्या म्हणजे दुर्लक्षित होत्या. सर्व सव्वीसच्या सव्वीस या ठिकाणी सफाई कर्मचाऱ्यांच्या वसाहती, दोन वसाहती, तीन वसाहती पूर्ण कंप्लीट झालं त्याचं काम. आता बघायला आपण गेलो तर समाधान वाटतं, कारण शेवटी जो मुंबई स्वच्छ करतो त्याचं घर स्वच्छ, त्याला सर्व सुविधा पाहिजे. सव्वीसच्या सव्वीस सोसायट्या आपण सगळ्या ॲम्युनिटी तिथं देतोय, तिथं ग्राउंड देतोय, तिथं अभ्यासिका देतोय, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना देतोय, सगळं देतोय. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण सुरू केला मुंबईमध्ये अडीचशे तीनशे ठिकाणी झाला ना असलम. आणि दुसरी गोष्ट, तिथं जे काही औषधं वगैरे आहेत, आता मला या ठिकाणी हे आलंय, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या ठिकाणी पुढील चार वर्षासाठी अकराशे सहा कोटी रुपये खर्च करण्यात येणार आणि त्याला बेसिक आणि ॲडव्हान्स अशा टेस्ट देखील त्याच्यामध्ये केल्या जातील. आणि म्हणून हे सगळं जे आहे हे सगळं मुंबईच्या खड्ड्यांच्या तक्रारीचं ऑनलाईन पोर्टल कार्यान्वित केलेलं आहे आणि खड्डे तपासणीसाठी I I T Mumbai यांच्याबरोबर भास्करराव करार केलेला आहे, I I T Mumbai बरोबर. म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम कोणालाही करता येणार नाही. आणि म्हणून मी अध्यक्ष महोदय या खऱ्या अर्थाने या सफाई कर्मचाऱ्यांच्या वसाहती देखील चांगल्या झाल्या पाहिजे यासाठी आपण काम सुरू केलेलं आहे. एवढंच नाही तर त्यांच्या मुलांसाठी आपण योजना सुरू केली, त्यांना उच्च शिक्षण घ्यायचं असेल, परदेशी जाऊन शिक्षण घ्यायचं असेल तरी सुद्धा मुंबई महापालिकेने एक योजना सुरू केली. सफाई कर्मचाऱ्याच्या मुलांनी काय सफाईच करावी असं काही नाही आहे, आणि म्हणून ती देखील योजना आपण करून घेतली. ही योजना सुरू करणं हे पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये होतंय. नाही असलम आहे का? आता होतोय म्हणजे कोणी केलं आहे?
आणि म्हणून या ठिकाणी एस टी पीचं प्लांट नसल्यामुळे पूर्ण काळं प्रदूषित पाणी आपण समुद्रात सोडतोय, समुद्र पूर्ण प्रदूषित होतोय. आता एस टी पी आपण प्लॅन सुरू केल्यामुळे या ठिकाणी समुद्रातलं प्रदूषण कमी होईल, पाणी निळशार होईल, लोकांना त्याचा फायदा घेता येईल. का नाही केलं हे? हे सगळं करण्याच्या गोष्टी होत्या. आणि म्हणून गेल्या पंचवीस वर्ष वीस वर्ष जे काय सोन्याची अंडी देणारी कोंबडी असं समजून काही लोकांनी काम केलं, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून हे दुर्दैव आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन की दुर्दैव आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन की मुंबई मुंबई आहे आणि ही मुंबई राज्याची आणि देशाची देशाची खऱ्या अर्थाने आर्थिक राजधानी आहे. आणि म्हणून मुंबईसारखं मुंबई आपल्याला मिळाली. आज बघा, आज तिथे बघा वरून जाताना ते सी लिंकवर कुठे परदेशात आलोय का असं भास होतो. सगळं आपण जे बनवलं तिकडं स्ट्रक्चर, इन्फ्रास्ट्रक्चर, आज त्याला खऱ्या अर्थाने दाद द्यायला लागेल. आणि म्हणून हे सगळं जे केलंय वन थर्ड वन थर्ड तर झालं आपलं. आणि गिरणी कामगार देखील या ठिकाणी गिरणी कामगारांच्या बाबतीत देखील आपण निर्णय घेतोय. त्याचबरोबर या सर्व गिरणी कामगारांच्या बद्दल आतापर्यंत कोणी म्हणा म्हणजे जे प्रयत्न करायला पाहिजे होते ते प्रयत्न झाले नाही दुर्दैवाने, पण ते आपण आता करतोय. आणि हे जे काय मुंबई आणि एम एम आर, हे मुंबई आणि एम एम आर जो आहे हा खऱ्या अर्थाने या विकासाला चालना देणार आहे. आता आपण अटल सेतू केला भास्करराव, अटल सेतू सुरू झाला, तिथं दोन तास लागायचे तर वीस मिनिटामध्ये मुंबईतला माणूस तिथे पोहोचणार एअरपोर्टला. आता मुंबई एअरपोर्ट ते नवी मुंबई एअरपोर्ट मेट्रो आपण सुरू करतोय त्या ठिकाणी तात्काळ पोहोचण्यासाठी. आणि आज त्या ठिकाणी ज्या पलीकडे जिथं लँडिंग होतं त्या भागामध्ये स्पोर्ट्स सिटी होती आहे, त्या ठिकाणी एज्युकेशन सिटी होती आहे. पाच मोठ्या नामांकित जगातल्या शैक्षणिक संस्थांबरोबर मुख्यमंत्र्यांनी करारनामे केले. हे सगळं त्या ठिकाणी होतं आहे. एअरपोर्ट झाला आहे, एअरपोर्ट आता त्याचं लोकार्पण होईल. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सर्व बाबी आपण पाहिल्या तर त्या Devendra fadnvis मुख्यमंत्री असताना मोदीजींच्या हस्ते काही प्रकल्पांची भूमिपूजन झाली आणि आम्हाला आनंद आहे की त्याचा आज आपण पूर्णत्वास जातोय. जग मुंबई पुणे, मुंबई अजय अजितदादा गेले, मुंबई पुणे हा जो एक्स ॲक्सेस कंट्रोल रस्ता आहे द्रुतगती, मिसिंग लिंक, मिसिंग लिंक जगातला रुंद टनेल आहे, जगातला पाच प्लस पाच लेनचा. आता मुंबई पुणे अर्धा तास, भास्करराव अर्धा तास ते अंतर कमी होणार आहे, प्रदूषण कमी होईल, इंधन वाचेल, दर महिन्याला एक कोटी रुपयाचं इंधन वाचणार आहे. आणि हे सगळं जे आहे, हे सगळं जे काही विकासाचं काम आपण करतोय, आणि म्हणूनच या परवडणाऱ्या घरांसाठी देखील मी मगाशी म्हणालो की त्यासाठी देखील आपण काम करतोय. आणि त्याचबरोबर मुंबईतले मुंबईतल्या लोकांना या टोल नाक्यावर थांबायला लागायचं, टोल नाके देखील आपण फ्री केले. टोल नाक्यावरचा देखील आपण लाईट गाड्यांसाठी, हलक्या वाहनांसाठी टोल मुक्त केलं. हे मुंबईसाठी केलं आहे आपण. आणि म्हणून आज या ठिकाणी अनेक मुद्द्यांवर अनेक लोकांनी चर्चा केलेली आहे, त्यामध्ये मी त्याला उत्तर दिलेलं आहे. आणि काही लोकांची यामध्ये संरक्षण आस्थापनाच्या बाबतीमध्ये रेल्वेच्या ज्या जागा आहेत त्या रेल्वेच्या जागांसंदर्भात देखील प्रत्येक वेळेला नोटिसा येतात, त्यांच्याशी आमचा पाठपुरावा सुरू आहे की रेल्वे आणि महापालिका राज्य शासन एकत्र येऊन या पुनर्विकास झाला पाहिजे, त्यांना देखील मोकळी जागा मिळेल, पुनर्विकास देखील होईल, होणारे अपघात देखील टळतील. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या डिफेन्सची जागा आहे, या डिफेन्सच्या जागेमध्ये साठी देखील आपण ज्या केंद्र सरकारच्या जागा आहेत या संदर्भात बी पी टीच्या बाबतीमध्ये देखील जे मुख्यमंत्री आणि आमचा पाठपुरावा सुरू आहे आणि नक्की त्यामध्ये देखील यश मिळेल. आणि जे जे काही युनिफाईड डी सी पी आरमध्ये आणखी आपल्याला काही बदल करावे लागतील ते देखील या ठिकाणी आपण करू, जेणेकरून मुंबई आणि एम एम आरमध्ये किंबहुना राज्य फेरीवाल्याच्या बाबतीमध्ये देखील काही लोकांनी प्रश्न उपस्थित केले होते. मुंबईतल्या एक लाख फेरीवाल्यांचं सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे, तीस हजार पात्र ठरलेले आहेत. त्यामध्ये देखील उच्च न्यायालयाकडे एक प्रकरण होतं, सुप्रीम कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टाने पुन्हा उच्च न्यायालयाकडे वर्ग केलेला आहे. आणि ते स्थगिती उठल्यावर कमिटी स्थापन होऊन फेरीवाला झोन आणि नॉन फेरीवाला झोन देखील ठरवला जाईल. आणि म्हणून या ठिकाणी फुटपाथचा जो काही, आणि जिथं एकदा फेरीवाला झोन झाला की त्या बाकी फुटपाथवरच्या फेरीवाल्यांना कुठेही लोकांना फुटपाथ हा चालायलाच वापरायला मिळाला पाहिजे, ही भूमिका देखील सरकारची आहे. आणि ते कोर्टाचा निकाल लागल्यानंतर त्याला देखील ताबडतोब करू. बेस्टची भाडेवाढीच्या बाबतीमध्ये देखील यामध्ये काही प्रश्न उपस्थित केले. यापूर्वी बेस्टचं रोजचं उत्पन्न वन पॉईंट नाईन कोटी होतं, ते आता वाढून दररोज दोन कोटी त्र्याहत्तर लाख झालेलं आहे. आणि दहा वर्ष ती काय भाडेवाढ केली नव्हती आणि म्हणून या दररोज सुमारे चोवीस लाख प्रवासी या बसमधून प्रवास करतायत. आणि म्हणून या ठिकाणी त्यांना देखील जे काही सुविधा द्यायच्या त्यांना एक कुठली पब्लिक ट्रान्सपोर्ट फायद्यामध्ये नसतो, तो लॉसमध्येच असतो, एस टी असेल किंवा बेस्ट असेल. महापालिका, राज्य शासन त्यांना वेळोवेळी मदत करते आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की सत्ताधाऱ्यांवर हे सगळं डेव्हलपमेंटचा आता मी आता काय एवढं आपण विकास केलेला आहे, लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या आहेत, त्याची कार्य प पोचपावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुका मिळाली आहे, त्यामुळे सगळ्या योजना आणि सगळा विकास सांगता येणार नाही, त्याला खूप वेळ लागेल. पण एवढंच सांगतो मी की झालेला विकास हा आपल्यासमोर आहे, केलेल्या योजना, घेतलेले निर्णय आपल्यासमोर आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत या टप्प्या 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 टप्प्याने आपण भास्करराव पुढे नेणार आहोत बिलकुल. आणि म्हणून आणि म्हणून या ठिकाणी विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष ही रथाची दोन चाकं आहेत. आम्ही कधी विरोधी पक्षाला कमकुवत समजत नाही, परंतु तुम्हाला सभागृहामध्ये सभागृहामध्ये निधी पण मिळेल, सभागृहामध्ये अरे आता सप्लिमेंटरीमध्ये आता झालंय ना मिळेल, सभागृहामध्ये आपल्याला सभागृह हे प्रश्न मांडण्याचं ठिकाण आहे. पण विरोधी पक्षाला फक्त पायऱ्यांवरच आंदोलन करायचं शौक असतो. पण माझं आपल्याला सांगणं आहे, या सभागृहामध्ये या प्रत्येक प्रश्नाला वाचा फोडा, त्याला उत्तर द्यायला आम्ही तयार आहोत. शासनाकडे सर्व उत्तर आहेत, तेवढ्यात हिंमत लागते मग काय. आणि म्हणून जे काय केलेलं आहे, जे काय झालेलं आहे, हे याचं देखील आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि आम्ही जे केलंय ते खुलेआम आम्ही केलेलं दाखवतोय, सांगतो आणि करतो, बघतो, पाहतो नाही, आम्ही करतोच. आणि आणि अडवून दाखवतो ही आमची वृत्ती नाही. वाढवण बंदर किती मोठं वाढवण बंदर, ते तर ठीक आहे, डेव्हलपमेंट चालू आहे, त्याला शहात्तर लाख शहात्तर शहात्तर हजार कोटी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. त्याच्यामध्ये देखील मोठं तिकडे आपण विकसित करतोय, ते देखील एक मुंबई ते विरारपर्यंत आपण हा रस्ता घेऊन जातोय, सीलिंग घेऊन जातोय. आता बांद्रा ते वर्सोवा सीलिंग झाला की वेस्टर्न मुंबईची ट्रॅफिक कमी होऊन जाणार आहे. आणि म्हणून हे सगळं जे के केलं आहे, आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांग, हा काय झालं, मला बोलून तर होऊ द्या, नंतर तुम्हाला मला बोलायला सगळं येतं ना, माझ्याकडे पण सगळं आहे, चिट्टे चिट्टा पिट्टा सगळं आहे माझ्याकडे, परंतु मी मुद्द्यावर बोलतो. आणि मग अध्यक्ष महोदय, सत्ताधाऱ्यांनी विरोधी पक्षाने सत्ता पक्षावर बाबा जिथं चांगलं केलं चांगलं म्हणायची दानत ठेवा, जिथे काही चुकत असेल तर तिथं सूचना करा, काही प्रॉब्लेम नाही, आम्ही तुमच्या सूचनांचा आदर करू. आणि म्हणून ये या होत असलेल्या विकासाकडे पाहताना डोळे बंद करून पाहिलं तर अंधारच दिसणार आहे, उजेड दिसणार नाही. आणि म्हणून विरोधी पक्ष म्हणून फक्त विरोधाला विरोध करू नका. खोट्या नाट्या आरोपांचा सिलसिला चालू ठेवला तर विनोदी पक्ष म्हणून लोक बोलू लागतील. विरोधी पक्ष नाही, विनोदी पक्ष म्हणून बोलतील लोक, तुम्हाला नाही बोलत. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगतो जाता जाता की आपण जे काही केलं आहे, जे तुम्ही जसं बोलाल, जे आपण आरोप कराल त्याला बेस असला पाहिजे, त्याला खऱ्या अर्थाने वस्तुस्थिती असली पाहिजे, वास्तवता असली पाहिजे. केलेलं काम आपल्यासमोर आम्ही ठेवलेलं आहे. आणि म्हणून मी विरोधी पक्षाला एवढंच सांगेन की हे सभागृह जे आहे आणि अध्यक्ष नेहमी सगळ्यांना संधी देतात, किती प्रश्न, किती लक्षवेध्या, किती चर्चा यामध्ये दे करण्याची संधी देतात आणि त्या संधीचा आपण लाभ घेतला पाहिजे. फक्त आपण स्टंट करून आणि आरोप करून या ठिकाणी लोकांचे प्रश्न सुटणार नाहीत आणि लोकांना न्याय मिळणार नाही. मग तर जाता जाता मी एवढंच सांगतो, एक नागपूरचे पण आहे ना, नागपूर डबल डेकर केली ना हो, डबल डेकर केली नागपूर. आणि आणि म्हणून या ठिकाणी मी जाता जाता एक भास्करराव शेर बोलतो. गालिब बोलू का? इर्शाद, ईशा का दिशा, दिशा का ईशा का है? गालिब ता गालिब ता उम्र ये भूल करता रहा, गालिब ता उम्र ये भूल करता रहा, धूल चेहरे पर थी आईना साफ करता रहा. आणि इथं तुमच्या डोळ्यामध्ये धूळ आहे आणि म्हणून धूळ साफ करा, डोळ्यावरची स्वतःची फसवणूक करून घेऊ नका. जरा उघड्या डोळ्यांनी बघा, उघड्या डोळे बघा नीट, तर आपल्याला दिसेल महाराष्ट्र नीट.
सभागृहाने या प्रस्तावावर चर्चा तू एक बसा बसा बसा, ऐकून तर घ्या. ओ कशाला उभा राहिलो असं वाटेल, बसून घ्या, मी बोलल्यानंतर बोला. बसा, असं नाही चालणार. भास्करराव तुम्ही ऐका तर खरं, अहो ऐका तर खरं. बसाल का? ऐकायचं नाहीये का? ऐकायचं नाहीये का? या चर्चेला सुरुवात या चर्चेला सुरुवात आणि चर्चा सादर केली आदित्य ठाकरेंनी. ते असतील तर त्यांना राईट टू रिप्लाय मी देईन. नियमाच्या बाहेर जाऊन मी राईट टू रिप्लाय देणार नाही.
एक मिनिट ऐका, असं नाही चालणार भास्करराव. ठीक आहे, एक मिनिट ऐकून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. अहो मला बोलू द्या, असं काय करता? बसून घ्या, बसून घ्या, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. सन्मान्य सदस्य भास्कर जाधव साहेबांनी आज इकडे एक हरकतीचा मुद्दा घेतला असं मी समजतो. मला नियमानुसार बसून घ्या, असं नाही चालणार. बस, मी बोलतोय ना, अहो मी बोलतोय, बसून घ्या. मला नियमाप्रमाणे मला नियमाप्रमाणे भास्कर जाधव साहेबांनी दाखवून देऊ दे की नियमबाह्य काम कसं होत आहे. राईट टू रिप्लाय, जो व्यक्ती चर्चा सादर करतो त्याला राईट टू रिप्लाय असतो. जर का त्या व्यक्तीनी, जर का त्या सदस्यांनी सभागृहात उपस्थित राहायचं न ठरवलं नसेल तर मी त्याला राईट टू रिप्लाय देऊ शकत नाही. बोला, बोला, बोला,
घ्या प्लीज. अध्य अध्यक्ष महोदय, परवांच्या
बसा, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. ठीक आहे, आपण ऐकूया. हरकतीचा मुद्दा घेतलाय, मी रुलिंग देईन, मी रुलिंग देईन. मला सन्मान्य सदस्यांनी दाखवू दे नियमाप्रमाणे मी कुठे चुकतोय, मी ते स्वीकारीन.
ठीक आहे. अ- अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आपण हे सांगितलं की दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर ज्या सन्मान्य सदस्यांनी चर्चा उभी केली, उपस्थित केली, ते जागेवर असतील तर आपण राईट ऑफ रिप्लाय त्यांना द्यायला परवानगी देतो. ठीक आहे, आपला रूल मला मान्य. पण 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 अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी एवढं
ठीक आहे, चला बसून घ्या, बसून घ्या. सभागृहाची बैठक पाच सभागृहाची बैठक दहा मिनिटासाठी.